नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना पुढील भागामध्ये आता स्वानंदीची एंट्री होते आणि समर तिच्याकडे बघतच राहतो. निकी काय चान्स सोडत नाही आणि समरला चिडवते, पण विशेष म्हणजे ह्यावेळेस समर काय चिडत नाही आणि पुन्हा एकदा स्वानंदीकडे बघत राहतो. आता तोच काय, आपल्या पिंट्याची बायको एवढी सुंदर याचा आजीला पण खूप कौतुक वाटत असतं, पण मलिकाचा मात्र जाम जळफळाट होतो. आता समरची एंट्री होते, रोहनची होते आणि स्वानंदीची पण होते. आता एंट्री राहते ती आपली चुलबुल आदिराची. आता आदिरा म्हटली की ग्रँड एंट्री. तिच्या एंट्रीसाठी फॉरेनचे डान्सर असतात आणि त्यांच्यासोबत मस्त गॉगल घालून आणि डान्स करत येते. पण फक्त ती डान्स करत नाही बरं का, ती आता स्टेजवर जाते आणि समरला पकडते आणि म्हणते, पिंट्या दादा. आता पिंट्या पण हसायला लागतो. ती आता त्याला पकडून डान्स करायला लावते. आता समर काय स्वानंदीवर पहिलीच फिदा झालेला असतो, त्यामुळे तो पण आनंदात डान्स करतो. अर्पिता म्हणते, मॉम अगं हे काय चाललंय, इथे तर सगळेच लग्न एन्जॉय करतायत, मला नाही वाटत आता काही होऊ शकेल. पण सोनाराला बोलून मलिकाची वेगळीच तयारी झालेली असते. अंशुमन म्हणतो, मॉम मला नाही वाटत तू आता काही करू शकेल, आणि जरी केलंच तर नेहमीप्रमाणे तूच तोंडावर पडणार. आता नाही का तू समरदादासाठी गरम पाणी आणलं आणि ते तुझ्याच पायावर पडलं. आता मलिका त्याच्याकडं रागाने बघायला लागते. आता मात्र एक एक करून सगळ्यांचे डान्स सुरू होतात. आता लग्नासाठी एकीकडे रोहन आणि अधिरा उभा असतात आणि दुसरीकडे समर आणि स्वानंदी. बाबा आणि मंदाकिनी तर एवढे खुश असतात की मंदाकिनी विसरून गेलेली असते की आपण बांगड्या विकल्या त्याचा एवढा मोठा राडा होणार. अर्पिता फोन करते, मम्मा तो सोनार आलाय. मलिका म्हणते, त्याला बाहेर उभा राहू दे आणि तुम्ही आतमध्ये या आणि सगळीकडे दिसत राहाल असे उभा राहा. अर्पिता म्हणते, ओके मम्मा डन. मलिकामध्ये आता खूप ॲटिट्यूड येतो. ती म्हणते, आता उडणार सरपोतदारांच्या इज्जतीचे धज्जे, मी त्या स्वानंदीला माझी घरची सून कधीच होऊ देणार नाही. अर्पिता नीलम आणि सोनाराला म्हणते, कळलं ना काय करायचं ते, ऑल the best. लग्नाची घटिका येते. समर आणि स्वानंदीमध्ये आंतरपाठ धरला जातो. समर स्वानंदीकडे बघतो आणि त्याला आठवतं तिने दिलेले पत्र. त्यामध्ये असतं, नमस्कार मिस्टर समीर राजवाडे, माझ्या लग्नाला नक्की यायचं हां. हसून म्हणते, अहो माझं लग्न जुळवण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न केले, दिवस रात्र अगदी एक करून टाकला होता आणि आता नशिबाचा खेळ बघा, आणि आता बघा आपलंच लग्न होतंय. लग्नाच्या गाठी तो वरचा जुळवतो म्हणतात, हे बहुधा खरंच म्हणायचं.
नाहीतर एवढी संकटं, रोजचा वाद, एवढे प्रॉब्लेम, याचा शेवट लग्न असं तर होऊ शकत नाही ना? मला माहिती आहे आपण एकमेकापेक्षा खूप वेगळे आहोत आणि आपण ज्या परिस्थितीत हा निर्णय घेतला तो तर जगा वेगळाच आहे. मला बरेच जण म्हणतात ठरवून लग्न होतं पण प्रेम, पण मला माहिती आहे, मला खात्री आहे ते पण आपण निभावून नेऊ. कुटुंबाचे होता होता एकमेकाला साथ देऊ. आयुष्याच्या ह्या नवीन वळणावर माझ्याबरोबर चालण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला भेटूया लग्न मंडपात. समर म्हणतो, स्वानंदी मॅडम तुम्हाला पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आता समर स्वानंदीकडे बघतो आणि त्याला आठवतं आता मंगलाष्टकाचा शेवट आलेला असतो. म्हणतात शुभमंगल सावधान. स्वानंदी समरला हार घालायला लागते. तेवढ्यात अर्पिता ओरडते, थांबा. आता सगळे शॉकून बघायला लागतात. अर्पिता म्हणते, हे लग्न नाही होऊ शकत. आजी विचारते, काय झालं अर्पिता? बाब म्हणतात, अरे हे काय बोलतायत? अर्पिता म्हणते, या दादा. आता सोनार समोर येतो. अर्पिता म्हणते, सांगा दादा. तो बांगड्या दाखवत म्हणतो, ह्या राजवाड्यांच्या बांगड्या आहेत. ह्या दुकानात आल्या होत्या आमच्याकडे गहाण ठेवायला आणि त्याच्या बदल्यात आम्ही त्यांना पैसे दिले. आता लाजेने मंदाकिनी मान खाली घालते. स्वानंदी म्हणते, हे कसं शक्य आहे? हात पुढे करत म्हणते, ह्या काय माझ्या हातात बांगड्या? आता सोनार बॉक्स उघडून म्हणतात, ह्या बांगड्या आहेत, ह्या राजवाड्यांच्या खऱ्या बांगड्या, बावन्न कशी, आणि तुमच्या हातामध्ये ज्या बांगड्या आहे त्या डुप्लिकेट खोट्या बांगड्या आहेत त्या. आजी म्हणते, खोट्या बांगड्या? स्वानंदी म्हणते, हे कसं शक्य आहे? आता हे सगळं ऐकून आजीला चक्करच येते, ती पडायला लागते. स्वानंदी म्हणते, आजी. आता समर स्वानंदी धावतात आणि आजीला सावरतात. आजी म्हणते, पिंट्या हे काय चाललं रे? समर म्हणतो, आजी तू काळजी करू नकोस, इथे बस बरं. आता मात्र आदिराची परत एकदा सटकायला लागते. बाजूला उभं राहून मलिका खूप आनंद घेत असते. पण आता बघूया पुन्हा एकदा मलिका कशी तोंडावर पडते हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.